नमस्कार. यावर्षी Engineering चे admission वाढतील की कमी होतील? Engineering च्या admission मध्ये गेले 5 वर्ष झाले प्रमाण वाढत आहे. एका वर्षामध्ये 12 लाख ते 15 लाखच्या दरम्यान विद्यार्थी जे आहे ते बाहेर पडत आहे. अशातच ह्या वर्षीचं प्रमाण कसं राहणार आहे? यावर्षी Engineering चे विद्यार्थी जे आहे त्यांचं प्रमाण वाढेल की कमी होईल? तर गेल्या सर्वेनुसार म्हणजे गेल्या वर्षीच्या रिपोर्टनुसार कोविडनंतर म्हणजे कोरोनाच्या बॅचेसनंतर जेव्हा ऑफलाईन बॅचेस झाला त्यामध्ये सुद्धा प्रमाण जे आहे ते Engineering चं वाढत गेलेलं आहे. नुकताच जर बघण्यात आलं तर यावेळेस म्हणजे गेले 4 वर्ष झाले एकही विद्यार्थी जे आहे ते कोरोनामध्ये नपास झालेला नाही आहे. काही ज्यांनी एक्झाम दिलेली नाही आहे किंवा काही रिझन असेल अशा एक्झामच्या वेळेस त्यांचा जो बॅकलॉग आहे ते बॅकलॉग राहिला असेल, अशा विद्यार्थी जे आहे ते डेट बॅकलॉग किंवा ॲक्टिव्ह बॅकलॉगमुळे admission मिळालं नसेल, परंतु बहुतांश 99% असे विद्यार्थी आहे की जे पासआउट झालेले आहेत. अशातच जे Engineering चं जे प्रमाण होतं, जे बाहेर निघण्याचं जे डेव्हलपमेंटचं प्रमाण होतं, Engineering बाहेर निघण्याचं जे इंजिनियरचं प्रमाण होतं ते वाढलेलं आहे. गेले 4 वर्ष झाली हे प्रमाण वाढलेलं आहे. मात्र या प्रमाणामध्ये यावर्षी हा तोटा पाहायला मिळू शकतो. ऑफलाईन एक्झामचा जो फायदा आहे तो विद्यार्थ्यांना झालेला नाही आहे आणि ऑनलाईन एक्झामचा भरपूर फायदा जो आहे तो विद्यार्थ्यांना झालेला होता. ऑनलाईन एक्झाममुळे जे Engineering च्या विद्यार्थ्यांचं पासआउटचं प्रमाण जे होतं ते वाढलेलं होतं. तशातच आता 2019च्या अगोदरचं जे प्रमाण आहे त्याच प्रमाणानुसार 2023 आणि 2024चं पासआउटचं प्रमाण जे आहे ते समांतर आलेलं आहे. मग अशातच प्रश्न उभा राहतो की यावेळेस Engineering च्या विद्यार्थ्यांची घट होईल की वाढ होईल? तर नुकताच एक सर्वे आलेला आहे की ज्यामध्ये तुम्ही बघितण्यात आले होतं की Engineering च्या ज्या 3 ब्रांचेस होत्या त्या 3 ब्रांचेसमध्ये सर्वाधिक admission जे आहे ते admission करण्यात आले होते. त्यामध्ये 1 नंबरवर जे होतं ते कम्प्युटर सायन्स, 2 नंबरला कम्प्युटर Engineering, 3 नंबरला IT आणि सोबतच इलेक्ट्रॉनिक्स किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स या ब्रांचेसला भरपूर डिमांड जे आहे ते आली होती. महाराष्ट्र Engineering चा प्रोडक्ट कारखाना असं म्हटलं जाते. महाराष्ट्राच्या बहुतांश सर्व कॉलेजेस जे आहेत ते मग या 3 ब्रांचेस जे आहे या सर्व पूर्णपणे पॅक झालेल्या होत्या. मात्र गेल्या काही दिवसाच्या सर्वेमध्ये ITचं जे रिक्वायरमेंट प्रोसेस जे आहे ते रिक्वायरमेंट प्रोसेस लेंदी आणि एक जे प्रोसेस आहे IT म्हणजे जो सध्या जो निचांक जो आहे तो निचांक जो आहे तो घसरलेला आहे. त्यामुळे कुठेतरी हे जे प्रमाण आहे CS ITकडे वळण्याचं हे थोडं कमी होताना दिसत आहे आणि मेकॅनिकलसारख्या, इलेक्ट्रिकलसारख्या किंवा डिझेल मेकॅनिकसारख्या किंवा इतर जे आहे ते ऑटोस्पेससारख्या या क्षेत्रामध्ये किंवा एवढंच नव्हे तर टेक्स्टाईलसारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा Engineering चं प्रमाण वाढलेलं आहे. महाराष्ट्रातील नांदेडमध्ये असलेलं गुरु गोविंद सिंग या कॉलेजमधून 22 ते 23 विद्यार्थी एकाच वेळेस टेक्स्टाईलसाठी पासआउट झालेले आहेत. अमाप पॅकेज आणि उपलब्ध सोयीसुविधा यामुळे टेक्स्टाईलचं जे प्रमाण आहे ते सुद्धा वाढलेलं आहे. ह्या प्रमाणामध्ये अजून जर काही तुम्हाला बघण्यात आलं असेल तर Engineering चा जो कल जो आहे हा काही ठराविक ब्रांचेसकडे होता, तो आता कलण्यात आलेला आहे आणि तो कल जो आहे तो इतर ब्रांचेसमध्ये सुद्धा जात आहे, जेणेकरून Engineering कडे वळण्याचं प्रमाण हे वाढेल किंवा कमी होईल हे म्हणण्यापेक्षा ब्रांचेसमध्ये कोणती वाढ होईल आणि कोणत्या ब्रांचेसमध्ये विद्यार्थ्यांची कमतरता होईल हा महत्त्वाचा पॉईंट आहे. याच्यावरूनच विद्यार्थ्यांची Engineering कडे कलण्याचं क्षेत्र जे आहे ते समजून घेताना आपल्याला दोन पॉईंट लक्षात ठेवावं लागेल की सध्या जो डिमांड आहे, जो CS IT आणि इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिकल्स हा जो डिमांड आहे हा कुठेतरी कमी होताना दिसतोय आणि टेक्स्टाईल, डिझेल मेकॅनिक यासारख्या Engineering कडे किंवा ॲग्रिकल्चर यासारख्या Engineering कडे, केमिकल Engineering कडे, अशा Engineering कडे कल वाढताना दिसत आहे. यामध्ये बहुतांश वेळास बिझनेस स्ट्रॅटेजी जी आहे ती किंवा बिझनेसकडे बघताना विद्यार्थी ब्रांचेस निवडत आहे. ठराविक जॉबची कालावधी जी आहे की जॉब करणारे विद्यार्थी जे आहे किंवा जॉब करण्याची इच्छा जी आहे ते आता बहुतांश प्रमाण जे आहे ते कमी होताना दिसत आहे आणि बिझनेस प्रमाण जे आहे ते वाढताना दिसत आहे. जेणेकारणातून बिझनेस प्रमाण जे आहे ते वाढताना दिसत असल्यामुळे हा जो कल आहे, हा जो ठराविक कल जो आहे हा यासारख्या ब्रांचेसकडे वाढताना दिसत आहे आणि त्यातूनच त्यांचं प्लेसमेंट जे आहे ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. तर Engineering च्या प्रमाणामध्ये यावेळेस MHT CET लवकरच होऊन जाईल, जेणेकरून फर्स्ट इयरला जे विद्यार्थ्यांची जे admission जे आहे त्या रेग्युलर 2019च्या अगोदर ज्याप्रमाणे व्हायच्या त्याप्रमाणे होतील. कारण की कोविडमध्ये असे जे Engineering चे जे प्रमाण होते ते एकदम वाढल्यामुळे आणि कालावधी चुकल्यामुळे काही विद्यार्थ्यांना एक सेमिस्टर कट करून टाकण्यात आलं होतं, तर काही विद्यार्थ्यांना दोन्ही सेमिस्टर एका वेळेस घेण्यात आले होते. असं सुद्धा Engineering चं प्रमाण जे आहे ते महाराष्ट्रामध्ये दिसण्यात आलेलं आहे.
गेले 12 ते 15 लाखच्या दरम्यान जे विद्यार्थी पासआउट झाले होते ते प्रमाण कुठंतरी आता कमी होण्याची शक्यता जी आहे ते राहील, कारण की ऑफलाईन एक्झाम जे आहे ते चालू झालेली आहे. याच्यातच जे प्रमाण जे आहे ते IT सेक्टरचं असो किंवा तेही सुद्धा कमी होताना दिसलं आहे. भलेही इतर सेक्टरमध्ये ते प्रमाण वाढेल, परंतु त्याकडे कल जो आहे तो निश्चितच 3 ते 4% कमी झालेला आहे आणि अदर जे सेक्टर्स आहे त्याच्याकडे जो कल जो आहे तो वाढलेला आहे, कारण की अगोदर ह्या क्षेत्राकडे कलसुद्धा कमी झालेला होता, या क्षेत्राकडे कोणी बघण्यास तयार नव्हतं. आज ते क्षेत्र उच्चांकी मारत आहे, ते जेणेकरून त्या क्षेत्रामधला जो पैसा आहे जो आतापर्यंत नव्हता तो आता मिळायला लागला. त्यामुळे विद्यार्थ्यांचं जे प्रमाण जे आहे ते अशा सेक्टरकडे वाढलेलं आहे ज्या सेक्टरकडून जास्तीत जास्त पैसा येईल. यामध्ये ठराविक जे सेक्टर्स आहे त्या सेक्टर्सकडे इंजिनिअरिंगची admission वाढलेली आहे आणि ज्या सेक्टरकडे अजूनही दुर्लक्ष आहे असे सेक्टर जे आहे ते डाऊनमध्ये चालू आहे. निश्चितच आता मेकॅनिकलचं सेक्टरसुद्धा बहुतांश कॉलेजमध्ये उठलेलं आहे. या बहुतांश कॉलेजमधले मेकॅनिकलचे प्लेसमेंट जे आहे ते इतर ब्रांचेसपेक्षा जास्त प्रमाणात होत आहे आणि जास्त हायर पॅकेजसुद्धा काही ना काही मिळत आहे. हे सुद्धा प्रमाण महाराष्ट्राच्या engineering कॉलेजमध्ये पाहायला मिळत आहे. जेणेकरून काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. ज्याही ब्रांचेस अनुकूल असतील त्या सर्व ब्रांचेसला तुम्हाला यावेळेस अप्लाय करायचा आहे. तुम्हाला ज्याही इंजिनिअरिंगच्या अपडेट्स पाहिजे असेल किंवा ज्याही इंजिनिअरिंगबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कोणतीही नोटिफिकेशन मिस होणार नाही आणि तुमचा वेळसुद्धा वाया जाणार नाही. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.